हां, वरी कर ना. ते दिसायले का पाणी बघ. मला तर पाणीच तर बाईला दिसते का नाही की याच्यात आता काय माहिती. असं बघ बघ किती पाणी राहिले बघ. दिसलं का पाणी? फतफत झालंय ना सगळं. हे बघ पाणी खाली आहे.
2 दिवस लागतात वाटायला आता.
आता टाक म्हणली बाई तर मग याच्यात टाकीन ती उरलेली चाचणी. आता हेच फतफत दिसायले मला तर.
उरलेली चाचणी.
तशी ठुली मी काही.
हे माय.
इतक्याला अडीच गिलास टाकली होती साखर.
मग किती गिलासाची उरली?
थोडी ठुली तशी.
विकरण थोड्या वेळाने विकरण.
दिसलं का बघ.
हे काय चालूच आहे.
आता छान झालं, वाटलं होतं पातळ झालं तर सगळं आटून गेलं. आता छान बांधायला येते त्याची लाडू. आता अशी बांधायची हलक्या हाताने. आता छान यायलीत ना. थोडं आणखी थोडं हडकू द्यावं लागते.
एकदंताय भालचंद्राय गौरी गजान धीमहि.
मस्त मस्त झालेत. पहिल्यांदाच केले पण छान आलेत ना.
महाराज
पहिलीच वेळच बनवलेत पण कसे दिसायले सुंदर.
छत्रपती शिवाजी.